नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक बीजगणित खालील एक सामायिक समीकरण क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. हा प्रश्न आहे, बोर्डाला कधी कधी येतो प्रश्न हा, तर महत्त्वाचा प्रश्न आहे, तीन गुणासाठी प्रश्न असणार आहे. तर हा प्रश्न आपण सुद्धा पाहून घेऊया. चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अठरा आणि तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच, दोन समीकरणं आहे. तर आपण लिहून घेऊया चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अठरा, समीकरण नंबर एक देऊया आपण याला. आणि दुसरं जे समीकरण आहे ते सुद्धा लिहून घेऊया, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच, हे समीकरण नंबर दोन. अशा प्रकारे आपण दोन समीकरण लिहून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, समीकरण एक व समीकरण दोन, तर आपण लिहूया समीकरण एक व समीकरण दोन ही ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात आहे, ह्या स्वरूपात आहे. तर हे आपल्याला लिहायचं आहे आणि नंतर आपल्याला लिहायचं आहे वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर सी आणि ए टू एक्स अधिक बी टू वाय बरोबर सी. इथे आपण सी टू लिहूया आणि इथे सी वन. तर अशा प्रकारे आपण लिहून घेतलेलं आहे सूत्र, बरोबर. तर आपल्याला ही जी स्टेप आहे, ह्या दोन स्टेप महत्त्वाचे आहे, त्या आपल्याला पाठ करून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण पुढे जाऊया. आता आपण किमती घेऊया. तर आता किमती घ्यायच्या आहेत, तर क-, कुठल्या किमती घ्यायच्या आहेत, तर ए वन, बी वन आणि सी वन. तर कशा असणार आहे त्या किमती ते पाहूया. तर आता इथे आपण समीकरण लिहून घेऊया, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अठरा, हे समीकरण आपण लिहून घेतलं पहिलं समीकरण. त्याच्यातला हा जो चार एक्स आहे तो कोण असणार आहे, तर ए वन, दुसरा असणार आहे बी वन आणि तिसरा असणार आहे सी वन. म्हणजेच आपल्याला किमती भेटल्या. त्यानंतर दुसरं समीकरण आहे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच. तर ह्याच्यातला ए टू तीन आहे, बी टू कोण आहे तर दोन आहे आणि सी टू कोण आहे तर पाच आहे. आपल्याला किमती भेटलेल्या आहेत, तर त्या किमती आपण लिहून घेऊया. हे समजण्यासाठी आपण लिहिलेलं, तर हे, हे जे आहे हा भाग आपण नाही लिहिला तरी काही हरकत नाही, आपण समजण्यासाठी लिहिलेला. तर आता आपण स-, किमती लिहून घेऊया. ए वनची किंमत आहे किती तर चार, बी वनची किंमत आहे किती तर तीन आणि सी वनची किंमत आहे अठरा. आणि दुसऱ्या समीकरणामध्ये ए टूची किंमत आहे किती तर तीन, बी टूची किंमत आहे वजा दोन आणि सी टूची किंमत आहे पाच. अशा प्रकारे आपण किंमत लिहून घेतलेली आहे. आत्ता अगोदर आपण काय लिहूया, डी, बरोबर. सूत्र लिहूया आपण, सूत्र लिहूया A one A two B one B two हे पहिलं सूत्र आहे. आपल्याला सूत्र पाठ करावं लागेल, एकदम सोपं सूत्र आहे, काही हरकत नाही. सूत्र कसं पाठ करायचं ते पाहूया. तर ए वन आणि बी, त्याच्या खाली ए टू, बी वन आणि बी टू. तर आपलं जे समीकरण असतं कसं असतं, A plus B plus C अशा प्रकारे आपलं सूत्र आहे, बरोबर सी बरोबर सी अशा प्रकारे सूत्र आहे. तर अगोदर काय करायचं, ए आणि बी घ्यायचा, दुसऱ्या सूत्रामध्ये बी आणि सी आणि तिसऱ्या सूत्रामध्ये ए आणि सी, अशा प्रकारे तीन सूत्र येऊन जातात आपले ए आणि सी. तर आत्ता आपण किमती भरूया. ए वनची किंमत किती आहे, ए वनची किंमत आहे चार, ए वनची किंमत आहे चार, ए टूची किंमत आहे तीन, त्याच्या खाली तीन आणि बी वनची किंमत आहे तीन आणि बी टूची किंमत आहे वजा दोन. ह्या किमती आपण लिहून घेतल्या, हे आपण जरा काढून टाकूया. हां, आता ह्याचा तिरकस गुणाकार करायचा, तिरकस गुणाकार. तर पहिला कोण आहे, चार गुणाकार वजा दोन, बरोबर. त्यानंतर कोण आहे तर तीन गुणाकार तीन, तीन गुणाकार तीन, गुणाकार करा तर चार एके चार, चार दोन्ही आठ आणि वजाबाकीचे चिन्ह असणार आहे आणि पुन्हा वजाबाकीचे चिन्ह द्यायचं आहे आणि तीन त्रिक नऊ, इथे वजाबाकीचे चिन्ह येईल, आपण बेरजेचे चिन्ह दिलेले आहे, इथे वजाबाकीचं चिन्ह येईल. तर वजा नऊ आणि वजा अठरा किती तर सतरा आणि मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजेच डीची किंमत आलेली आहे वजा सतरा, तर वजा सतरा बरोबर शून्य अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे डी मध्ये फक्त. आता डी झाल्यानंतर आपण काय काढणार आहोत तर डी एक्स. तर डी एक्स काढण्यासाठी सूत्र कुठलं आहे ते आपण पाहून घेऊया. तर डी एक्स काढण्यासाठी सूत्र आहे सी वन आणि सी टू आणि बी वन आणि बी टू, बरोबर. आता सी वनची किंमत किती आहे, सी वनची किंमत अठरा, आता लिहूया आपण अठरा, पण बी वनची किंमत किती आहे? बी वनची किंमत आहे तीन, आपण लिहूया तीन. सी टूची किंमत आहे, सी टूची किंमत आहे पाच, तर इथे लिहूया पाच. आणि बी टूची किंमत आहे वजा दोन, आपण लिहूया वजा दोन. आत्ता आपण तिरकस गुणाकार करूया, पुन्हा तिरकस गुणाकार. तर अठरा गुणाकार वजा दोन, पुन्हा वजाबाकीचे चिन्ह द्यायचे आहेत आणि तीन गुणाकार पाच, तीन गुणाकार पाच, अठरा दुनी छत्तीस आणि वजाबाकीचे चिन्ह येईल, बरोबर. आणि वजाबाकीचे चिन्ह पुन्हा येईल आणि पाच त्रिक पंधरा. जेव्हा दोन्ही वजा असतात, वजा वजा बेरीज होते, तर छत्तीस आणि पंधरा किती, तर एकावन्न आणि मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजे वजाबाकीचे चिन्ह येईल. म्हणजे डी एक्स आपण काढलेला आहे तो म्हणजेच वजा एकावन्न. आता आपण काय काढणार आहोत तर डी वाय, अगोदर डी, डी एक्स आणि डी वाय. तर डी वायचं सूत्र आपण पाहूया, A one, A two, C one आणि सी टू हे सूत्र झालं आणि त्या सूत्रामध्ये आपण किमती भरूया. तर ए वन, ए वन किती आहे, तर ए वन आहे चार आणि ए टू आहे तीन. सी वन किती आहे, तर सी वन आहे अठरा आणि सी टू आहे पाच, बरोबर. आता गुणाकार करूया आपण, चार गुणाकार पाच तिरकस गुणाकार वजा अठरा गुणाकार तीन, तर अठरा गुणाकार तीन, चार पंचेन वीस वजा अठरा त्रिक चोपन्न, वजाबाकी करूया कारण की वीसमधून चोपन्न जाणार नाही तर चोपन्नमधून वीस घालूया म्हणजे चौतीस उरेल आणि मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावं लागेल, म्हणजेच डी वायची किंमत आलेली आहे ती वजा चौतीस. अशा प्रकारे आपण डी, डी एक्स आणि डी वाय हे तीन आपण किमती काढून घेतलेले आहे. सूत्राचा उपयोग कसा करायचा आपण सांगितलेला आहे. तर आपलं हे समीकरण होतं, कुठलं समीकरण, तर आपण पाहूया वरती हे समीकरण ह्या स्वरूपात आपण लिहिलेलं आहे. आत्ता आपण काढणार आहोत क्रेमरच्या पद्धतीनुसार. तर क्रेमरच्या पद्धतीनुसार आपण काढायचं आहे, तर सूत्र आपल्याला पाठ करायचं आहे एक्स बरोबर डी एक्स छेद डी आणि दुसरं सूत्र आहे वाय बरोबर डी वाय बरोबर डी. हे अशा प्रकारे दोन सूत्र आहे. तर एक्स बरोबर डी एक्स, डी एक्स आपण काढलेला आहे, डी एक्स आपण काढलेला आहे किती, तर वजा एक्कावन्न. तर आपण किंमत भरूया वजा एक्कावन्न आणि डी, डी किती आहे, अगोदर डी आपण काढला होता, तर डी काढलेला आहे तो म्हणजेच वजा सतरा, वजा सतरा, वजा सतरा डी. आणि ह्याच्यासुद्धा किमती भरून घेऊया आपण. वाय आपल्याला काढायचा आहे डी वाय, डी वाय काढलेला आहे आपण, डी वाय किती तर वजा चौतीस, वजा चौतीस आणि डीची किंमत वजा सतरा. आपल्याला सोडवायची आहेत आता एक्स आणि वाय. तर भागाकार करायचा आहे, तर सतरा त्रिक एकावन्न म्हणजेच तीननी भाग जातो आणि वजा वजा कट होईल, म्हणजेच एक्स बरोबर तीन आपलं उत्तर आलेलं आहे. आणि सतरा दुनी चौतीस म्हणजेच दोन, वजा वजा कट होईल म्हणजेच आणि तर एक्सचं उत्तर आलेलं आहे तीन आणि वायचं उत्तर आलेलं आहे दोन. नक्कीच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा. आपले पुढचे दोन व्हिडिओ पाहिले नसेल ते सुद्धा पाहून घेऊया. बोर्डासाठी एकदम उपयुक्त ठरणार आहेत आपले व्हिडिओ. आणि आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.